2014 सारखीच 2019लाही मोठी मोदींची लाट होती. त्यावेळेच्या निवडणुका सदैव लक्षात राहण्यासारख्या घडल्या. मोठी भाजपाची लाट असताना सगळीकडे भाजपाचं एक सकारात्मक वातावरण निर्माण झालं होतं. अशामध्ये उदयनराजे यांनी पक्ष सोडून जाणं आणि पुन्हा उमेदवारी भाजपाकडून घेणं हे सगळे समीकरणं घडले आणि तिथला उमेदवार म्हणून राष्ट्रवादीनं shriniwas patil यांना उभं केलं. अर्थात यावेळेस बऱ्याच चर्चांना उधाण आलं होतं, बरेच तर्क वितर्क विणले जायला लागले होते. अशामध्येच एक पवारांची सभा झाली, त्या सभेमध्ये पाऊस पडला आणि हा पावसाने अख्खा निवडणूक बदलली, अख्खी निवडणूक बदलली असं बोलण्यात आलं, कारण मोठ्या मतांनी shriniwas patil यांचा विजय झाला होता. मात्र आता 2024ची समीकरणं सगळी वेगळी आहेत. आता इथं पुन्हा एकदा shriniwas patil निश्चितच जिंकून येऊ शकतात अशी चर्चा आहे. ते का जिंकून येऊ शकतात याचे महत्त्वाचे तीन कारणं सांगता येईल. ते तीन कारणं कोणते आहेत हे पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. यातलं पहिलं कारण म्हणजे श्रीनिवास पाटलांची काम करण्याची जी पद्धत आहे ती. शरद पवारांच्या साथीनं राजकारणाची सुरुवात करणारे पाटील हे मतदारसंघातून आधीही निवडून आले होते. त्यानंतर पवारांनी त्यांना सिक्कीमच्या राज्यपाल पदाची संधी दिली होती. शरद पवारांच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या मित्रांपैकी shriniwas patil हेही होते. आता या मतदारसंघाचे नेतृत्व करताना त्यांनी लोकांशी ठेवलेला संपर्क लक्षात घेण्यासारखा आहे. विशेष म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबतच त्यांचे भाजपाच्या आणि शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांसोबतचे जे काही संबंध आहेत ते अतिशय चांगले आहेत आणि मागच्या निवडणुकीच्या वेळेस ते आपल्याला स्पष्ट दिसलं होतं, अशी एक चर्चा आहे. दुसरं कारण म्हणजे कराड फॅक्टर. आता satara loksabha मतदारसंघाचा निकाल ठरवणारा सर्वात मोठा फॅक्टर म्हणजे कराड फॅक्टर. कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण हे तीन मतदारसंघ अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण हे जे मतदारसंघ आहेत हे ज्याच्या पाठीमागे उभे राहतात तिथलाच खासदार होतो असं एक गणित आहे. कराड उत्तरमध्ये राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे बाळासाहेब पाटील, कराड दक्षिणमध्ये काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, तर पाटणमध्ये शिवसेना गटाचे शंभूराज देसाई आता आमदार आहेत. लोकसभेच्या या तिन्ही मतदारसंघाचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी ते आजही ठामपणे उभे आहेत असा एक इतिहास आहे आणि आताचंही चित्र आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जे काही मतदान मिळतं ते या तिन्ही विधानसभा मतदारसंघातून सुटत नाही असं एक चर्चा आहे. आता सध्याचे जे खासदार आहेत shriniwas patil हे मूळ पाटण तालुक्यातील मारुळ इथले आहेत, त्यामुळं पाटण तालुक्यातून त्यांना साहजिकच चांगला पाठिंबा मिळू शकतो. ते राहायला कराडमध्ये असल्यामुळे कराडमधूनही त्यांना मोठा फायदा मिळू शकतो. तेच पृथ्वीराज चव्हाण यांच्यासोबतही लागू होते, कारण माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे मूळ गाव जर आपण पाहिलं तर ते पाटणमधील कुंभारगाव आहे आणि ते राहायला कराड, म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचं एक वर्चस्व आहे. त्यामुळे दोन्ही मतदारसंघाच्या बाबतीत जर विचार केला दोघांचाही तर चांगली ताकद यांना मिळू शकते. या उलट जर आपण उदयनराजेंचा विचार केला तर कुठेतरी शहरापुरतं त्यांचं वर्चस्व आहे का, शहरातून त्यांना लीड मिळते, बाकीच्या ग्रामीण भागातून कुठेतरी कमी त्यांची लीड असते असंही बोललं जातं. आता कोरेगाव आणि वाई या ठिकाणचा जर विचार केला तर हे मतदान जे आहे ते दोन गटात विभागले जाऊ शकतं असंही चर्चा आहे. त्यामुळे उमेदवार जर कराडचा जर असेल तर त्याची जिंकण्याची शक्यता ही तितकीच जास्त असते असा एक इतिहास आहे, असे एक तर्क आहे. आता राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी जर satara मतदारसंघावर आपला दावा केला तर त्यांना ही जागा मिळण्याची शक्यता आहे, पण त्याचं चित्र कुठेतरी कमीच आहे, कारण ही जागा सहजासहजी त्यांना मिळणार नाही. राष्ट्रवादीत एकत्र असताना अजित पवारांचं या जिल्ह्यावर वर्चस्व होतं, परंतु राष्ट्रवादीच्या फुटीनंतर मात्र चित्र काहीसं वेगळं दिसतंय. भाजपाच्या कार्यकर्त्यांचा अजित पवारांना विरोध आहे, तसंच उदयनराजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढवण्याची शक्यता कमी दिसते. आणि शेवटी सगळ्या राजकीय गणितापलीकडचा आणखी एक फॅक्टर जर महत्त्वाचा असेल, जो की तिसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे, तो म्हणजे स्वतः sharad pawar. आता शरद पवारांचा satara हा एक बालेकिल्ला आहे, तिथं त्यांचा एक स्वतःचा मतदार वर्ग आहे. या जिल्ह्यात पवारांचा जनसंपर्क मजबूत आहे. satara जिल्ह्यानं शरद पवारांना भरपूर दिलंय आणि पवारांनी या जिल्ह्यावर विशेष असं प्रेम केलं असं बोललं जातं. गेल्या वेळच्या निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी राज्यातून संपली होती अशी चर्चा सुरू झाली होती. अशा वेळी पवारांनी राज्यातील सत्तेचा गेम पालटून टाकला त्या या सातारामधून. आपल्या मित्रांसाठी धो धो पावसात ते भिजून भाषण केलं आणि ते भाषण सगळीकडे गाजलं आणि राज्यभरात राष्ट्रवादीसोबत काँग्रेसचे अनेक आमदार या भाषणामुळे निवडून आले असे बोललं जातं. आताही साताऱ्याच्या लोकसभेच्या रणांगणात शरद पवारांचे मित्र shriniwas patil आणि भाजपकडून उदयनराजे एकमेकांसमोर असतील असं बोललं जात आहे. उदयनराजेसाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात प्रचार करण्याची शक्यता आहे. तसंच अमित शहांसोबत भाजपाच्या अनेक स्टार प्रचारक सुद्धा साताऱ्यात येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे sharad pawar पुन्हा एकदा आपल्या मित्रासाठी ढाल बनून भाजपाचा वार परतून लावणार आहेत का? आता ते यामध्ये किती यशस्वी होतात? आता उदयनराजे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जातात की भाजपाकडून लढतात हा एक मोठा प्रश्न आहे. पण सगळ्या शक्यतांचा जर विचार केला तर कुठंतरी हे जे तीन कारण आपण पाहिले, कराड फॅक्टर असतील, पाटील यांचं काम करण्याची पद्धत असेल आणि sharad pawar असेल, हे तीन जर फॅक्टर जर पाहिले तर कुठंतरी shriniwas patil उजवे ठरताना दिसतात. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.